नमस्कार पालकांनो आणि माझ्या लाडक्या मुलांनो, आज आपण एक अतिशय सुंदर आणि मनाला शांत करणारा श्लोक शिकणार आहोत. हा श्लोक आपल्याला सगळ्यांवर प्रेम करायला, सगळ्यांचा विचार करायला आणि चांगला माणूस बनायला शिकवतो. मुलांनो, हा श्लोक फक्त पाठांतरासाठी नाही, तर आपल्या रोजच्या आयुष्यात वापरायचा आहे. चला तर मग आजचा आपला श्लोक शांतपणे ऐकूया. मुलांनो, आता आपण हा श्लोक हळूहळू आणि प्रेमाने म्हणूया. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्.
शांती शांती शांती.
मुलांनो, आता आपण या श्लोकाचा सोप्या शब्दात अर्थ समजून घेऊया. या श्लोकाचा अर्थ असा आहे, सगळे लोक आनंदी राहोत. सगळे लोक निरोगी राहोत. सगळ्यांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडोत आणि कुणालाही कधीही दुःख येऊ नये. हा श्लोक आपल्याला सांगतो की आपण फक्त स्वतःसाठी नाही, तर सगळ्या जगासाठी चांगल्या गोष्टी मागाव्यात.
आता मी तुम्हाला एक छोटीशी पण खूप सुंदर गोष्ट सांगते. या गोष्टीचं नाव आहे आरवची इच्छा. आरव नावाचा एक गोड मुलगा होता. तो रोज सकाळी देवासमोर बसायचा. तो डोळी मिटून म्हणायचा, देवा, मला छान खेळणी दे, मला मोठी सायकल दे आणि खूप चॉकलेट्स दे. एक दिवस आरव आजीजवळ बसला होता. आजी हसत हसत म्हणाली, बाळा, तू रोज देवाकडे काय मागतोस? आजी, मी माझ्यासाठीच मागतो. आजी प्रेमाने त्याच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाली, बाळा, कधी सगळ्यांसाठी प्रार्थना करून बघ. त्या दिवशी आरव पुन्हा देवासमोर बसला. त्याने डोळे मिटले आणि हळूच म्हणाला, देवा, माझे मित्र आनंदी राहोत, माझे आईबाबा निरोगी राहोत, माझी आजी हसत राहो आणि सगळे लोक सुखी राहोत. त्या दिवसापासून आरवच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू दिसू लागलं. त्याला समजलं की जेव्हा आपण सगळ्यांचा विचार करतो, तेव्हा आपलं मन खूप आनंदी होतं. मुलांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो?
जेव्हा आपण फक्त स्वतःचा विचार करतो तेव्हा आनंद थोडाच असतो, पण जेव्हा आपण सगळ्यांसाठी चांगलं मागतो तेव्हा आपलं मन खूप शांत आणि आनंदी होतं. सर्वे भवन्तु सुखिनः हा श्लोक आपल्याला स्वार्थी न बनता दयाळू बनवतो. मुलांनो, रोज सकाळी उठल्यावर आई बाबांसोबत हा श्लोक म्हणा. शाळेत जाताना, झोपण्याआधी किंवा देवासमोर बसून हा श्लोक म्हटला तर तुमचं मन खूप शांत राहील. पालकांनो, मुलांच्या चांगल्या संस्कारांसाठी असेच सुंदर श्लोक, गोष्टी आणि अर्थ ऐकायचे असतील तर marathi shlok vani चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा.
सर्वे भवन्तु सुखिनः। सर्वे भवन्तु सुखिनः।